नमस्कार, पुन्हा एकदा आपले स्वागत आहे. मित्रांनो, राज्यातील सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांसाठी मोठी आनंदाची बातमी. राज्य सरकारने त्यांच्या बाबतीत घेतला मोठा निर्णय. जाणून घ्या कोणता निर्णय घेतलेला आहे ते या व्हिडिओच्या माध्यमातून. त्याकरता व्हिडिओला शेवटपर्यंत पहा. चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला सबस्क्राईब करून टाका, व्हिडिओला लाईक करून ही आनंदाची बातमी आपल्या पेन्शनधारक सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांना पोहोचवायला मदत करा. तर मित्रांनो, शालेय शिक्षण व क्रीडा विभागाने दिनांक पंधरा तीन दोन हजार चोवीस अनुसार जिल्हा परिषदेच्या वीस पेक्षा कमी पटसंख्या असलेल्या शाळांमध्ये नियुक्त करावयाच्या दोन शिक्षकांपैकी एक शिक्षक हा सेवानिवृत्त शिक्षकामधून नियुक्ती करावयाची तरतूद करण्यात आली आहे. आता कमी पटसंख्या असलेल्या सर्वच शाळांना सेवानिवृत्त शिक्षक उपलब्ध होतील असे नाही. अशा ठिकाणी सदर पद रिक्त राहिल्याने विद्यार्थ्यांचे नुकसान होणार. मित्रांनो, कंत्राटी शिक्षक, सेवानिवृत्त शिक्षक यांच्याकरता कोणत्या बाबी आवश्यक राहणार आहेत ते पहा. सदर नियुक्तीसाठी कमाल वयोमर्यादा ही सत्तर वर्ष राहील. राज्यातील मान्यताप्राप्त शिक्षण संस्थेतून नियत वयोमानानुसार सेवानिवृत्त झालेला शिक्षक असावा. करार पद्धतीने नियुक्त करावयाच्या सेवानिवृत्त शिक्षकांविरुद्ध कोणत्याही प्रकारची चौकशी प्रलंबित अथवा प्रस्तावित नसावी किंवा अशा चौकशी प्रकरणी कोणतीही शिक्षा झालेली नसावी. सेवानिवृत्त शिक्षकाने त्याला त्या गटासाठी नियुक्त करावयाचे आहे त्या गटासाठी त्याने त्याच्या सेवाकाळात अध्यापनाचे काम केलेले असावे. सुरुवातीला नियुक्तीचा कालावधी एका शैक्षणिक वर्षासाठी राहील. त्यानुसार गुणवत्ता व योग्यतेच्या आधारावर आवश्यकतेनुसार सदर नियुक्तीचे वाढीव कालावधीकरता दरवर्षी नूतनीकरण करता येईल. मात्र हा एकूण कालावधी जास्तीत जास्त तीन वर्ष किंवा व्यक्तीच्या वयाच्या सत्तर वर्षापर्यंत यापैकी जे अगोदर घडेल तो राहील. करार पद्धतीने नियुक्त करावयाच्या सेवानिवृत्त शिक्षक हा शारीरिक, मानसिक व आरोग्याच्या दृष्टीने सक्षम असला पाहिजे. तर मित्रांनो, पुन्हा भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन अपडेट घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.